मामा बोल, मामा.
मामा
गाडी चालू कर. बोल बोल.
जा मामाला सांग.
हॅलो गायज बोल.
Hello guys.
बोल बोल. Hello hello guys, hello guys, hello guys.
बोले बोल.
हां, Ride With Rupesh मध्ये बोल. मध्ये इकडे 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 मध्ये मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
तिकडे तिकडे मामाकडे.
अरे
तर नमस्कार मित्रांनो, आमच्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहोत माझ्या आत्याला सोडायला, पिंक्या आत्यूला. हे राहतात चिखलवाडीत,
चिखलेवाडी.
चिखलेवाडी. तर तुम्हाला माहिती आहे ह्यांच्या जो गावचा व्ह्यू आहे तो मला खूप आवडतो, कारण ह्यांच्या गावी मोर आणि खूप सारे पक्षी आणि प्राणी येतात. हा आहे रुपेश काका,
Ride with रुपेशचा owner.
ride with Rupesh, ride with रुपेशचा admin.
हा ॲडमिन, ठीक आहे, ॲडमिन.
ॲडमिन तुम्ही बघूच शकतात, फोनवरती चालू आहे.
नाही बघायचं आहे आम्हाला.
तर आता आम्ही ह्या लोकांना आलो आहे सोडायला. कुठे आलो आहे?
वैभववाडीला आहे बघ, वैभववाडी बस स्थानक.
वैभववाडी बस स्थानक, बस स्थानक तुम्ही बघूच शकतात. काय यार, हॉटेल सावली बाजूला काहीतरी लिहिलंय. ए सावली हॉटेल ह्या साईडला आलं माहिती आहे. तर तुम्ही बघूच शकता. ही आत्या माझी. अरे बंद झाला ब, ह्याला पण माझा जोक नाही आवडला, सोड. तर मित्रांनो आम्ही तिघं चाललो आहे मामाच्या घरी. आता मित्रांनो आम्ही रुपेश काकाच्या फ्रेंडच्या घरी आलेलो आहे, मित्राच्या घरी. तुम्ही बघूच शकतात किती छान गणपती आहे. यानंतर आम्ही मामाच्या घरी जाणार आहे. तर मित्रांनो आम्ही आता रुपेश काकाच्या मित्राच्या घरातनं निघालेलो आहे. मग आता आम्ही जाणार आहे रुपेश काकाच्या मामाच्या घरी. थंडगार वारा सुटत आहे, खूप मस्त वाटतंय. आणि ह्याच वाटेने आम्ही चाललो आहे मामाच्या घरी. तर मित्रांनो आता आम्ही मामाच्या घरी पोहोचलो आहे.
लेफ्ट.
मित्रांनो, आम्ही पोहोचलो आहे.
हे मला ब्लॉग.
मित्रांनो, हे आमच्या मामाचं घर आहे आणि हे माझ्या रुपेश काकाच्या मित्राचं घर आहे.
नाही नाही, तो पण मामाचाच मुलगा आहे.
अच्छा. मित्रांनो, खूप सुंदर गणपती बाप्पा आहे आणि आमच्या काकानी बनवलाय आणि हा गणपती राजू काकानी.
आई नाही आहे अजून. परवा आलेली ना.
तर मित्रांनो, मामानी आम्हाला ही गरमागरम करंजी दिली आहे. मित्रांनो, हे दोन्हीही मामाचे घर आहेत. हे मामाचं घर आहे आणि हे राजू काकाचं घर आहे आणि ह्याच्या थोडंच समोर एक व्हाळ आहे. तर चला त्याला बघायला जाऊया आपण. मासे पकडताय तिकडे.
ह्यो आमचो राको मासे पकडता, भरपूरशे पकड रे.
आणि आमका पण खाऊन दे.
आणि इकडे कपडे पण धुत आहेत. हे बघा, हे घर आहे असं
ह्या घराच्याच बाजूला एक व्हाळ आहे.
आणि घराच्या बाजूलाच एक वाहळ आहे. पाणी थोडं कमी आहे आता, कारण डॅममधून पाणी थोडं कमी सोडलं आहे.
हा दिसले दिसले दिसले.
प्रशांतच्या आणि माझ्या ह्या वाळ्यामधल्या भरपूर साऱ्या मेमरीज आहेत. मी पोहायला शिकलो तर इकडेच. मी सुट्टीच्या दिवशी मामाकडे यायचो आणि हा आणि सुधीर वगैरे सगळे आम्ही पोहायला जायचो. तर याच वाळ्यात मी पोहायला शिकलो. हे बघा, हे बघा मित्रांनो, या राख्यान मासे पकडल्या नाहीत. हे बघा, हे थैलीत टाकले नाहीत. एक मस्त छोटे छोटे मासे आहेत. आणि ह्या आका कांडाळा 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 आका गोल असता आणि ह्या कांडाळा हे असं पूर्ण पसरवचा लागता.
कंडाळा. आका चटणीच्या माशांका.
आणि हे त्यांनी मासे एवढे थैलीत पकडलं नाही.
इथे इले नाही ते अजून वाटतं.
थंडगार पाणी आहे एकदम. इकडे आंघोळ करायला किती छान आहे ना, मस्त वाटेल एकदम.
मज्जा येईल तेच ना.
मग आपण घरी आंघोळच करणार नाही ना, दररोज इकडेच येऊ.
तेच ना, दररोज इथे.
हा तेच, कसं किती छान ना दररोज. जे पण इकडे राहत असतील
चला चला चला, सरळ चला, घरी जायचं नाही काय?
खूप लकी असणार
हे बघा मित्रांनो, छोटे छोटे मासे पण या पाण्यामध्ये आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत आहेत का? हे बघा मित्रांनो, पहिल्यांदा इथे खूप मोठी कोंड होती, तर आता ती नाही आहे. तर तुम्हाला कोंड म्हणजे काय माहिती आहे का? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर आता हे मी पुढे चाललो आहे. पुढे एक ते जिथे गणपती विसर्जन करतात ना तिकडे चाललो आहे आपण. मामाचे गणपती जिथे विसर्जन करतात तिकडे चाललो आहे मी. हे बघा, आपल्यासोबत खुशी आहे, प्रशांत आहे आणि सिमरन आहे. मित्रांनो, हे काय आहे ते तुम्हाला माहिती आहेत का? ही आहेत लाजरीची झाडं. तर यांना जेव्हा आपण स्पर्श करतो त्यावेळी ही आकुंचन पावतात आणि ज्यावेळी परत थोड्या वेळानंतर मग ती परत आहे त्या स्थितीमध्ये येतात, प्रसरण पावतात. तर आता बघालच तुम्ही, हे बघा, हे बघा, ही आता लाजली म्हणून त्यांना आम्ही बहुतेक लाजरी म्हणून असं नाव दिलं आहे.
लाजरी म्हणतो.
हे बघा, ही जेवढी सगळी झाडं होती, सगळी पानं होती, ती आता लाजतायत, आकुंचन पावतायत. थोड्या वेळानंतर आपण पाहिलं तर ते परत प्रसरण पावतील. विज्ञानात आपण शिकलोय ना आकुंचन आणि प्रसरण, त्याचाच हा एक प्रकार आहे. तर मित्रांनो, ह्या मागे बघताय, माझ्या मामाच्या मुलाच्या प्रशांतच्या मागे बघताय, त्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत आणि तिकडेच आमचं कुर्ली धरण पण आहे. तर त्या धरणाचं हेच हे पाणी आहे, हे ओढ्यामार्फत इकडे येत आहे, त्याला मी वहाळ बोलतो. तुम्ही तुमच्या गावी अशा ओढ्यांना काय बोलता? कमेंटमध्ये कमेंट करून सांगा.
ते विसर्जन होत नाही.
तर हा आहे पूल, छोटासा पूल आहे अलीकडून पलीकडे जाण्यासाठी. जेव्हा जास्त पाऊस असतो जून, जुलै, ऑगस्ट त्या दरम्यान इथे ह्या ओढ्याचं पाणी, ह्या वहाळाचं पाणी जास्त असतं, त्याच्यामुळे हा पूल बांधलेला आहे इकडे. आणि इकडे तुम्ही हे बघताय ना, गणपतीच्या मूर्ती आहे तशाच आहेत अजून. त्या का आहेत? कारण आजकालच्या ज्या मूर्ती बनतात त्या पॅस्टर ऑफ पॅरिसच्या बनतात आणि त्याच्यामुळे ह्या मूर्ती पाण्यात विरघळत नाहीत. तर शक्यतो, आणि तुम्ही तिकडे एका कॉर्नरला बघितलात ना, तर तिकडे मातीची मूर्ती आहे, चिनी मातीची मूर्ती आहे, ती पाण्यामध्ये विरघळली आहे. तर मग मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही पण तुमच्या घरचे किंवा मंडळाचे जेवढे पण गणपती आणाल ते मातीचे गणपती आणा, POPचे नका आणू. हे बघा, इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करूया, म्हणजे ज्याने आपल्याला पर्यावरण दूषित करण्यापासून आपण लांबच राहू. हे बघा, गणपती आहे तसेच आहेत अजून. तर हे कुठेतरी आपण थांबवूयात सर्वांनी आणि इको फ्रेंडली गणपती उत्सव साजरा करूया.
पूर्वी याच पुलावरून आम्ही उड्या मारायचो. मी नाही मारायचो, मला हिंमत नाही व्हायची. हे सगळे आमच्यासोबत आंघोळ करायला असायचे. हे सगळे इकडचे नरमवाडचे मामाची मुलं आहेत. तर इकडेच याच पुलाच्या तिथे आम्ही आंघोळ करायचो आणि इकडे उड्या वगैरे मारायचो. ही गावची पोरं आहेत. तुझं नाव काय रे?
पवन.
पवन. आणि तुझं?
कार्तिक.
कार्तिक आणि पवन काय करतायत? मासे पकडतायत. किती मासे पकडले दाखवा दाखवा. अरे हसताच काय मेले नू. किती पकडलेत हे बघ, हे बघा, हे मासे पकडले ना यांनी.
घेऊन जाऊया. हा चला. वाव यार,
मस्तच. या वाळातले मासे पकडलेत यांनी.
फेमस व्हाल मग सगळे तुमच्याकडे फोटो मागतील.
हा मग तर तुम्ही आता
फोटो द्या, फोटो द्या, फोटो द्या.
मार ना उडी, मार ना एक.
आता एक उडी मारा आणि मम्मीचा ओरडा खावा. काय नाही,
जा ना उडी मार ना,
नाही रे, नाही रे.
दोघांनी मारा, एकानी नाही, दोघांनी मारा, दोघांनी मारा, एकच नाही.
मी तुला पाठवणार व्हिडिओ. मार ना.
आमच्याकडे कोणच नाही.
ते मुलगी नाही.
अरे एक
मित्रांनो, तुम्ही अळूवड्या खाल्ल्यात का? तर त्या अळूवडीचं जे पान असतं ते हेच पान असतं. हे जरा जास्त खाजीचं असणार आहे कारण हे रानामधलं आहे. आणि दुसरं जे असतं ते एक घरी वगैरे लावलं जातं, ते वेगळं असतं थोडं. आणि अजून एक दुसरं एक असतं ते म्हणजे रानटी. रानटी त्याचा अळूचं फतफतं बनवतात, ते वालं पान आहे. हे दोन पोरांनी आपणाक एक पूर्ण बाटली दिला नाही माशांची.
एक मेला माझा.
हां, पण त्यांका आता 10 रुपये देऊचे होता माका. त्यांका मी आमिष दाखवतोय की यूट्यूबमध्ये येणार तुम्ही पोहून दाखवा, पण पोरं ऐकत नाही. आता गावची पोरं पहिल्यासारखी राहिली नाहीत. आमच्या वेळी आमका सांगितलं की आम्ही लगेच रेडी असायचो.
मित्रांनो, मामाच्या गावी अजूनही खूप सारे पॉईंट्स होते, पण वेळेअभावी आम्ही ते एक्सप्लोअर करू शकलो नाही, कारण साहिल दादाला आजच कोल्हापूरला निघायचं होतं.
मित्रांनो, कमेंटमेंट केल्याप्रमाणे मी त्यांना प्रत्येकी 10-10 रुपये देते. 10 रुपये देतो प्रॉमिस केलेलं आहे मी. एक केळा हे घे, केळं पकड. का कार्तिक आणि
Pawan, Pawan, thank you.
हा Pawan, दोघांना मी 10-10.
व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
जोरात बोला, खाल्लाच नाही दुपारी सकाळी. बोल बोल बोल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
व्हिडिओला लाईक करा, करा आणि शेअर करा.
व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
हां, खुश. हे आमच्या मामाचं घर आणि ही बाजूलाच बावडी आहे.
याला रहाटाची बावडी बोलतात. हे आहे रहाट आणि याच्यात पाणी. आता सर्वांनी मोटर टाकल्यात. पहिलं पाणी काढण्याने काढलं जायचं. काढणं म्हणजे काय ते जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करा.
व्हील आहे, व्हील हे, ह्याच्याने पाणी काढायचं.
त्याला रहाट बोलतात, रहाट गाव.
ते राटीने पाणी काढायचं.
हां, आणि हे आहे विहिरीचं पाणी, शुद्ध मिनरल वॉटर.
मित्रांनो, आता आम्ही मामाच्या घरातून इकडनं निघालेलो आहे मासे घेऊन, बरोबर. मित्रांनो, आम्ही इकडनं निघालो आणि ही आमची बेबी गियस बाईक,
मित्रांनो, ही तीच नदी आहे जेव्हा आम्ही मेमध्ये आलेलो ना, त्या या नदीमध्येच आंघोळ केलेली, शिवगंगा नदी.
शिवगंगा नदी.
हां, तर माझ्यासोबत ही बघा, ही दोन कार्टी पण आहेत जी त्यावेळी पण होती आणि आता पण आहेत. आणि आता इथे हे बघा फिशिंग चालू आहे, गरवतात. तुम्ही मराठीमध्ये गरवण्याला काय बोलतात? फिशिंग बोलतात इंग्लिशमध्ये. तर तुमच्या गावी फिशिंगला काय बोलतात ते कमेंट करून सांगा जरा. हे बघा खाली
खूप मोठे मोठे मासे भेटू शकतात इकडे. अशा प्रकारे मित्रांनो आम्ही घरी पोहोचलाव.
पोचलाव.
मासे पण घेऊन इलाव.
वीर तुसी जा रहे हो, तुसी ना जाओ.
तुसी ना जा वीर. मित्रांनो, वीर आता चाललेला आहे, त्याला खूप दुःख होतोय, आम्हाला पण खूप दुःख होतोय.
आणि आम्हाला पण. परत आता मे महिन्याची वाट बघू आम्ही.
तेच मे महिन्यात पण असेच व्लॉग येणार आहे.
वीर 10 दिवस सुट्टी घेऊन येणार आहे. वीर 10 दिवस सुट्टी घेऊन येणार आहे.
आपण काकींना सांगूया खूप दिवस सुट्टी घे.
खूप धमाल करू आपण परत एकदा. आता bye,
Bye bye Veer, happy journey, happy journey, happy journey.
Happy journey. चला वहिनी बाय. नाही नाही रडत आम्ही. वीर येणार, परत येणार आम्ही. मे महिन्यामध्ये यायचं सर्वांनी.
बाय.
वीरचा चेहरा बघतोय मी. It's okay Veer. हम है राही प्यार के, फिर मिलेंगे चलते चलते. मित्रांनो, ही आहे बजाज चेतक. खूप जुनी चेतक आहे, आता इलेक्ट्रिक आले आणि ही खूप वर्षापूर्वीची चेतक आहे, 1996ची चेतक. ही दादाची, दादा कोल्हापूरवरून दरवर्षी या चेतकने येतो. हे बघा, याचा जो ब्रेक आहे ना तो इकडे पुढे असतो. हे सगळे गिअर हातात.
मित्रांनो, आम्ही सगळ्या गोरुले फॅमिलींनी मिसळपाव खाऊचो प्लॅन केला. तुम्ही पण खाऊ केव्हा. मिसळपाव कसा बनलाय? मस्त बनलाय. बोलू नका, खावा, बोलू नका. तर मित्रांनो, ही गोट्या काकाची आई, ही पण माझी आईच लागते. ही
रसोपिता.
रसोपिता. इकडे तुम्ही सगळे बघूच शकतात. काकी पण रस्सा पिते, माझी आई पण रस्सा पिते. खूप सारे आई आहेत. आई रस्सा पिते. सिमरन दीदी, सिमरन दीदी तर एकदम बस हो गया.
10 वडे, 10 पाव खाल्ला.
10 पाव खालान, 10 पाव खालान, 10 पाव, 10 पाव खालान हिने. हा गोट्या काका, किती पाव खाल्ले गोट्या काका? 3. अच्छा ठीक आहे, 3, फक्त 3. अरे अजून घे. काकी सगळ्यांना वाढायचंच काम करते, पण काकीने काय खाल्लं नाही अजून. हा संचित डॉन, गोरुल्यांचा डॉन.
15 पाव खाल्ला
हा तर बापरे,
त्याला, 15 पाव खाल्ला.
तू किती पाव खाल्ले? 2 खाल्ले. हा Ride With Rupesh, माझा काका. That only itself. सगळे बघा, अर्ध्या लोकांचा बाहेर खाऊन झाले म्हणून ते बाहेर बसले आहेत.
तर ही आहे खांबाळी दंड टेंबवाडी. इथे माझा मित्र, शाळेचा मित्र अमित राहतो. तिकडे चाललोय आपण. ते थोडीशी उतरंड आहे. त्यांच्या इकडे 11 दिवसाचे गणपती आहेत आणि आपले गौरी गणपती असतात. त्यांच्या घरी चाललोय आता मी. 11 दिवसाचे गणपती आहेत तर पाया तरी पडून येतो ॲटलिस्ट. इकडे राईट घ्यायचं आहे. होपफुली तो घरी असला पाहिजे, तो गावी कामाला असतो. अतिश आणि अमित.
मित्रांनो, हा एक असा रोड आहे जो मला खूप आवडतो आणि तेवढाच डरावना पण आहे. हे बघा, दोन्ही बाजूला झाडं आहेत अशी, दिसतायत नाही दिसतायत माहिती नाही, पण इथे थोडंसं हॉन्टेडवाली फिलिंग येतेच येते रात्री जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल तर. तर समोर दूर एक लांब गाडी आहे आणि ती गाडी तर जवळजवळ 1 किलोमीटर लांब असेल, पण हा रोड जो सरळ आहे ना त्याच्यामुळे ती गाडी दिसते आपल्याला.
मित्रांनो, हे आम्ही आणलं मामाकडून थोडेसे मासे, तुम्ही बघितलाच असाल. तर हे थोडेसे शेंगटे आहेत, थोडेसे मळी आहेत आणि थोडेसे खवळे आहेत. तर असे मासे आता हे रात्री आम्ही खाणार किंवा भाजून मुंबईत घेऊन जाणार.